ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शमनेवाडी येथे पोलीस अधिक्षकांच्या उपस्थितीत शांतता सभा. शमनेवाडी तालुका चिकोडी येथे चौदा रोजी निर्माण झालेल्या जातीय तणाव निवळण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा पोलीस ठाण्यासमोरील गणेश मंदिरात शमनेवाडी येथील सर्व समाजाच्या नागरिकांना बोलावून शांतता सभा घेण्यात आली.
जेव्हा अशा घटना घडतात त्यावेळी चूक ही दोन्ही बाजूने असू शकते, पण चुकीची जाणीव करून घेऊन त्यावर तोडगा काढला तरच शांतता सलोखा वाढू शकतो. युवकांनी थोर महापुरुषांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्यरत राहिले पाहिजे, तरच समाजामध्ये अशा प्रकारचे तेढ निर्माण होणार नसल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर यांनी शांतता सभेला मार्गदर्शन करताना सांगितले. गावच्या हिताच्या दृष्टीने भविष्यात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी सर्व समाजातील नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी चिकोडीचे मंडल पोलीस निरीक्षक काडदेवरू, सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, गोपाळकृष्ण गौंडर यांच्यासह आसपासच्या पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक, पोलीस कर्मचारी व शमनेवाडीतील सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.